Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. इंदापूर आणि दौंड तालुक्याच्या सीमेवर डिकसळ आणि राजेगाव हद्दीत गेल्या महिन्यापासून बिबट्याचा वावर असल्याचा दावा येथील शेतकऱ्यांनी केला आहे. गेल्या महिनाभरामध्ये राजेगाव आणि डिकसळ येथे जवळपास 5 शेतकऱ्यांच्या जनावरांवर हल्ले झालेत. हल्ला करणारा बिबट्या आहे का अन्य कुठले जनावरे याविषयी खात्री झाली नसली तरी येथील शेतकऱ्यांनी मात्र हा बिबट्याच असल्याचं ठामपणे सांगितलं. मंगळवारी रात्री 11 वाजता जाधव वस्ती येथे प्रमोद बाळकृष्ण जाधव यांच्या जनावरांच्या गोठ्यात असलेल्या गायीच्या वासरावर जोरदार हल्ला झाला. परंतु शेतकऱ्यांची आणि येथील वस्तीवरील कुत्र्यांची चाहूल लागताच येथून बिबट्याने पलायन केलंय.
इंदापूर आणि दौंड तालुक्याच्या सीमेवर राजेगाव व डिकसळ हद्दीत गेले 4 महिन्यापासून बिबट्या सदृश एका प्राण्याने धुमाकूळ घातला असून अनेक शेतकऱ्यांची जी जनावरं आहे त्यांच्यावरती हल्ला करत आहे. आज काल रात्री 11 वाजता डिकसळ हद्दीतील जाधव वस्ती या ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकताय की ही एक जनावर त्यांचं होतं, त्या जनावरावर त्यांनी 4 ठिकाणी हल्ला केलेला आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे असं आहे की गेले 4 महिने झालं अनेक या परिसरामध्ये तो बिबट्याच आहे असं त्यांचं मत आहे, परंतु तो बिबट्या आहे का नाही हे अजून निश्चित झालं नाही. परंतु शेतकऱ्यांना मात्र भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. रोज 4 महिन्यात जवळजवळ 6 ठिकाणी या प्राण्यांनी जनावरांवर हल्ला केल्यामुळे या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. काय सांगाल, कशी घटना घडली?
रात्री 11 वाजता कुत्र्यांचा कालवा झाला आणि कालवा झाल्यानंतर वासरू ओरडायला लागलं. आम्ही पळत जाऊन पाहिलं तरी स्पष्ट दिसलं नाही, पण बिबट्यासारखं असं पळून गेलं आणि कुत्र्यांनी ताणलं आणि वासरू त्याच्या हल्ल्यामध्ये एवढं जखमी झालेलं आहे, याची गॅरंटी नाही जगल म्हणून त्याला फार जखमा झालेली आहेत.
किती दिवसापासून?
आणि दिवसांदिवस पाठीमागल्या एक 15-20 दिवसापूर्वी आपल्या शिवशेजारच्या वस्तीवरील एक कुत्रं खाल्लं आणि आपल्या शिवशेजारची एक शिळी त्यांनी ठार केली.
तो बिबट्याच आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो, कारण जर कुत्री असती तर कुत्र्यांनी त्या जे आमचं कुत्रा आहे त्याला चावलं असतं किंवा म्हणजे त्याच्यावरती हल्ला केला असता.
मग तो बिबट्या आहे असं तुमचं ठाम मत आहे?
हो, ठाम मत आहे की बिबट्याचा आहे तो.
प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.